नमस्कार मंडळी, अभिराज कलेक्शनच्या नवीन कोऱ्या भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? मी मजेत, तुम्ही कसे आहात? असेच मजेत राहा. व्हिडिओज आपले खूप उशिरा येत आहेत, त्याला काही कारणं आहेत. माझी पर्सनल अशी कामं आहेत, म्हणजे वी आता दिवाळीच्या ऑर्डर्स सुरू झाल्या आहेत, सो माझा पूर्ण वेळ तिकडे चाललेला आहे. मी आम्ही जे दर गणपतीनंतर लगेच विसर्जन होताच लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही स्वामी समर्थ अक्कलकोटला गेलो होतो. ते सगळे व्हिडिओज मी आता टाकायला सुरुवात करणार आहे. त्याच्या आधी आपण थोडंसं स्वामींबद्दल थोडी माहिती घेऊया. चला तर मग पुढे पुढे बघूया आता काय स्वामींची माहिती मी तुम्हाला देणार आहे. आपल्या महाराष्ट्रात अशी काही ठिकाणे आहेत जिथे पाऊल टाकताच एक वेगळी शांतता आणि ऊर्जा जाणवते, म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स जाणवते. स तसंच त्यातलंच एक अक्कलकोट हे असंच एक पवित्र ठिकाण आहे जे आहे सोलापूर जिल्ह्यात. महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर असलेलं हे छोटंसं शहर आहे, पण महत्त्व मात्र खूप मोठं आहे. का बरं का? कारण इथेच आपले श्री स्वामी समर्थ महाराज अठराशे छप्पन साली आले आणि तब्बल बावीस वर्ष त्यांनी इथे वास्तव्य केले. अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांनी समाधी घेतली आहे. तरी हे आजही इथेच आहेत असं सगळ्यांचं असं एक असा त्यांचा इथे असा भास होतो. आणि खरंच आहे ते की त्यांचं पावलोपावली तुम्हाला दर्शन घड घडतच जातं. जसं आम्हाला खूप असे असे अनुभव आले जे मी इथे शेअर करणार आहे पुढे, तुम्हाला नक्की बघा की काय अनुभव आलेत आम्हाला ते. आणि ह्याची प्रचिती तुम्हाला वटवृक्षाखाली समाधी स्थळावर हम गया नहीं जिंदा है या ब्रीद वाक्यातूनच येईल, नक्की येईल. जसं आम्हाला आली तशी तुम्हालासुद्धा हे येईल. म्हणून सांगते की एकदा तरी कोण म्हणजे आयुष्यात एकदा तरी अक्कलकट अक्कलकोटला जावं स्वामींना भेटायला, आणि मग ती ते जे पॉझिटिव्ह वाईब्स आहेत ते तुम्हाला एक वेगळंच असा आनंद देईल. आणि तुम्ही जेव्हा परतीला याल तेव्हा ते वेगळंच एक तुमच्यात असं ब बदलाव असेल. हा नक्कीच अनुभव तुम्ही स्वतः घ्या, कारण हा अनुभव आम्हाला आलेला आहे. लाखो भक्त दररोज केवळ याच श्रद्धेने अक्कलकोटला येतात आणि स्वामींच्या आशीर्वादाचा अनुभव घेतात. तुम्ही एकदा जाऊन बघाच, फक्त एकदा जाऊन बघा. हे माझा अनुभव आहे पर्सनल. आता तुम्हाला माहीत आहे का, आपले स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्त दत्तात्रयांचाच अवतार आहेत. चला तर मग आता आपण महाराजांचा अलौकिक प्रवास आणि अवतार बघूया, कोणकोणता आहे तो.
स्वामी हे अकराशे एकोणपन्नास साली पंजाबमधील छेली खेडे गावात प्रकट होऊन त्यांनी अखिल विश्वात आणि भारतभरात तब्बल दोनशे एकोणतीस वर्ष भ्रमण केले. पुढे तेराशे अठ्ठ्याहत्तर साली पिठापूर, आंध्र प्रदेश येथे श्रीपाद श्रीवल्लभ नावाचं नवीन रूप धारण करून एकशे पन्नास वर्ष अंधश्रद्धा दूर करण्याचं काम केलं. खरोखरच त्यांची लीला खरोखरच बुद्धीला अगम्य आहे. त्यानंतर पंधराशे अठ्ठावीसमध्ये त्यांनी कान कारंजामधून श्री नृसिंह सरस्वती हा अवतार घेतला आणि शंभर वर्षे औदुंबर वाडी, गाणगापूर यांसारखी महान तीर्थक्षेत्र घडवली. सोळाशे अठ्ठ्याहत्तर साली नृसिंह सरस्वती अवताराची सांगता करून त्यांनी पुन्हा मूळ श्री स्वामी समर्थ हे रूप धारण केलं आणि अठराशे छप्पन साली अक्कलकोटमध्ये प्रवेश करून त्यांनी भक्तांवर कृपादृष्टी ठेवली. हा त्यांचा प्रचंड प्रवासच आपल्याला खूप काही शिकवतो. हा होता असा एकंदरीत स्वामींबद्दल पूर्ण माहिती मी दिलेली आहे तुम्हाला. सो गाईज, आता याचे पुढचे सगळे व्हिडिओ हे स्वामींचे येणार आहेत. तिथून आम्ही कुठे कुठे गेलो आणि स्वामी समर्थ मठात गेल्या, सॉरी म्हणजे अक्कलकोटला गेल्यानंतर पहिलं दर्शन कुठे जायचं, कुठे घ्यायचं आणि स्वामी पहिले कुठे आले होते ति तिथूनच आपण दर्शन सुरुवात करायची आहे. प्र बरेच वेळा असं होतं की आपण अक्कलकोटला गेलं की स सगळे बरेच आधी स्वामी समर्थांच्या मठात जातो, तर तसं न करता स्वामी आधी कुठे आले होते तिथे पहिलं दर्शन द्यायचं आहे, नंतरच म्हणजे त्याची स्टेप बाय स्टेप आहे, म्हणजे तिथून नंतर कुठे जायचं आहे हे सगळं मी सांगितलं आहे. पुढे कुठे कुठे जायचं आहे, कुठे राहायचं आहे, किती खर्च येतो ट्रॅव्हलिंगमध्ये, सगळं सांगितलं आहे. तो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत जा सगळेच व्हिडिओ. आणि हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत हे नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून सांगा. नवीन जे सबस्क्रायबर असतील त्यांनी नक्की त्याला व्हिडिओजला हाईक कर हाईप करा आणि कसे वाटतात हे व्हिडिओ नक्की सांगा. तुमचे कमेंट्ससाठी मी आतुर आहे ऐकण्यासाठी, कसे वाटतात व्हिडिओज. सो भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ सगळे शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, साईनाथ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ, दत्तगुरु महाराज की जय.